नो, ज्या दाभाडीमध्ये काही वर्षापूर्वी सामान्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून प्रबंध लिहिला गेला, दाभाडी प्रबंध, त्या प्रबंधाच्या नावावरून प्रबंधभूमी निर्माण झालेल्या या दैनिकानं आणि न्यूज चॅनलनं जी वेगळी भूमिका घेतली ती खरोखर कौतुकास्पद आहे. एका वर्षामध्ये, आता 6 वर्षामध्ये 2,60,000 सबस्क्रायबर मिळालेले आहेत आणि 6,83,55,000 व्ह्युअर्स यांनी मिळवलेले आहेत. वर्तमानपत्र सध्याच्या काळामध्ये दोन्ही मुद्रित आणि हे पण न्यूज चॅनल पण भांडवलदारांच्या हातात गेलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये एक सामान्य माणूस उभा आहे आणि सामान्यांची बाजू घेतो आहे, हे वेगळेपण आहे आणि या वेगळेपणला मी सलाम करतो. आणि ज्या हेतूने प्रबंध लिहिला गेला दाभाडीला, तोच हेतू डोळ्यासमोर ठेवून सामान्यांचं, सामान्यांसाठी झगडणारं, सामान्यांचा विकास डोळ्यापुढे ठेवणारं हे न्यूज चॅनल महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर गाजो, हीच माझी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद बागुल साहेब. या.